नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असाल. बरं म्हणायचं, पुढे चालायचं. ह्या जगामध्ये ना कौतुक करणारे कमी आणि अपमान करणारे जास्त आहेत बरं का. म्हणून जास्त विचार करत बसायचं नाही.
आधीच्या लोकांना लांबून लांबून पाणी घ्यायला जावं लागायचं आणि आता बघा किती चांगली सोय आहे. टाक्या, कनेक्शन कितीच सोपं झालेलं आहे आता. म्हणून जास्त रिकामे उद्योग सुचतात. एवढी सोय आहे ना जागच्या जागी, म्हणून रिकामे कामं जास्त येतात डोक्यामध्ये. हो की नाही युट्यूब फॅमिली? आधीसारखं जर कष्ट करायचं असतं ना, तर रिकामे कामं लोकांनी कमी केले असते. आता प्रत्येक गोष्ट घरातल्या घरात भेटते ना, म्हणून जास्त हे रिकामे उद्योग जास्त आणि कामं कमी. हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ तुम्हाला पण. आज आमच्या इथे पावसाने सुट्टी दिलेली आहे. संडे आहे ना, म्हणून पावसाने पण सुट्टी घेतली आहे. झाला का नाश्ता? हो हो, आज डबल डबल नाश्ता झालाय माझा. तुमचा झाला का? आज माझा डबल डबल नाश्ता झालाय, पोहे पण. आधी लोकांना कपडे धुवायला, भांडे घासायला किती लांबून लांबून पाणी आणावं लागायचं. आणि हे बघा आता सगळं जागेवर आहे ना, म्हणून जास्त रिकामे उद्योग सुचतात लोकांना. एकमेकावर भांडत बसायचं. आधी लोकांना इतका वेळ नव्हता, कामामध्येच दिवस जायचा. पण आता कसं आहे, सगळं जागेवर भेटतंय ना, तर रिकामे कामं जास्त सुचतात लोकांना. हो की नाही भावांनो बहिणींनो?
नाही नाही, अजून कोणीच नाही आले लाईव्हवर. आज एकादशी आहे ना, उपवास असेल सगळ्यांचे, म्हणून कोणी आलं नाही आहे. मग तुम्ही कधीपर्यंत आहे? मी फक्त बघते आता 10 मिनटं 15 मिनटं घेईल लाईव्ह, नाही तर बंद करेल, कारण कोणीच नाही आहे बोलायला. मग लाईव्ह चालू काय ठेवू? सगळे भाऊ बहीण आले बोलायला छान छान, तर मग बोलतो माणूस. आज सगळे संडे आहे ना, मग सगळे आरामात असतील. <laughs> घेतली तर घेईल लाईव्ह, नाही तर बघेल दुपारी वाटलं तर लाईव्ह घेईल, नाही तर नाही. मी लाईव्ह फक्त काहीतरी छान छान मोटिवेशन बोलण्यासाठी लाईव्ह घेत असते. पण CCवर कोणीच नसलं ऐकायला, भाऊ बहीण नाही आले बोलायला, कमेंट करायला, तर मग मी काय बोलणार? विषय तर भरपूर आहे माझ्याकडे बोलण्यासारखे. आजचा विषय काय होता माहिती का? की बहुतेक घरांमध्ये भांडणाला कारण काय असतं, त्याच्यावर आज विषय होता. पण आज जास्त कोणी नाही आहे म्हणून तुम्ही फक्त एकदा घेता. एकदाच लाईव्ह असते माझी, एकाच वेळा लाईव्ह असते. पण आता बघेल दुपारी घेतली तर घेईल मी 3-4 वाजता परत, नाही तर नाही पण घेणार. कारण माझं जास्त शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ त्याच्यावरच जास्त माझं काम आहे.
मनापासून धन्यवाद तुमचं दादा आल्याबद्दल. विषय खूपच छान असतं माझ्याकडे बोलायला आणि जे आता परिस्थितीमध्ये जे घडत आहे ना त्याच्यावरच बोलत असते मी. कारण कसं आहे, शॉर्टकटमध्ये बोलते मी आता. चला, तुम्ही आला ते बोलताय म्हणून बोलते की घरामध्ये जे वाद होतात ना घरातल्या सुनावरून, तुम्हाला सांगते, जेव्हा आपण बाहेरच्या लोकांना आपल्या घरातल्या सुनाबद्दल काही ना काही सांगत असतो, तर त्याच्यावरून खरंच घरामध्ये वाद निर्माण होता बरं का. की घरातली सून चांगली असो वाईट असो, पण तुम्ही बाहेरच्या लोकांना जेव्हा आपल्या घरातल्या गोष्टी सांगत असताना तिथे तुमच्या घराचा कमीपणा होतो माहिती आहे. हे जर प्रत्येकाच्या लक्षात आलं ना तर कधीच घरामध्ये भांडणं होणार नाही. पण आता ह्या गोष्टी प्रत्येकाच्या लक्षात येत नाही बरं का. काही लोक समजदार आहेत की त्यांना कळतं की बाहेरचे लोक फक्त तुमच्या घराचा तमाशा बघण्यासाठी ते येत असतात, पण तुम्हाला या गोष्टी कळत नाही. आणि दोष फक्त सुनावर टाकतात की नाही सून वाईट आहे, सुनालाच चांगलं बघवत नाही. पण हे चुकीचं आहे सगळं. एखादी शंभरामध्ये एखादी सून वाईट असू शकते, पण प्रत्येक सुना वाईट आहे असं म्हणणं पण चुकीचं आहे बरं का. जेव्हा तुमच्यावर वाईट वेळ येते फॅमिलीमध्ये, तेव्हा तीच सून तुमच्या पुढे पुढे होऊन कामं करते, पुढे पुढे होऊन तुम्हाला मदत करते. आणि त्याच सुनाबद्दल तुम्ही बाहेरच्या लोकांजवळ जेव्हा सांगता काही पण, त्याच्याने तिचं तर काही नुकसान होत नाही, पण तुम्ही ज्यांच्याजवळ सांगता तिथं तुमच्या घराचं नाव खराब होतं आणि तुमच्या घरात काय चाललंय ते बाहेरच्यांना कळतं. ह्या गोष्टी कोणी लक्षातच घेत नाही. आणि ह्याच गोष्टीवरून खरोखर सांगते मी, भरपूर घरांमध्ये ताटातूट होते आणि वाटेसुद्धा होतात. आणि कारणीभूत कोणाला ठरवतात? फक्त सुनाला घरातल्या. सर्वांच्या घरात असंच असतं. तेच सांगते, पण मग काही अर्थ नाही आहे ना. आता मला तर मुलगा नाही आहे. मला मुलगा असताना खरोखर मी इतकं स्वप्न बघितलं होतं स्वतःच्या मुलासाठी. खूप मोठं स्वप्न होतं माझं माझ्या मुलासाठी. पण बोलतात ना, जिथं समजदारी असते ना तिथं त्या गोष्टी होतच नाही कधी. असं झालं. मला सुनाची इतकी हौस होती, पण बोलतात ना, माझ्या नशिबात मुलाचं सुखच नव्हतं, म्हणून माझा मुलगा आज नाही आहे. पण जाऊ दे आता, काय करणार त्या गोष्टीला. माझा मुलगा असता तर खरोखर माझ्या सुनाला मी कशी असते ती बिचारी, पण ती येते आपल्या मुलासाठी. स्वतःचं घर दार आई वडील सगळं सोडून ती आपल्या मुलासाठी येत असते आणि आपण त्याच मुलीला त्रास देणं खूपच चुकीचं वाटतं मला. भीम नमो बुद्धाय ताई, 2 नंबर लाईक डन. भीम नमो बुद्धाय. बरोबरचे बरोबर लोक फायदा घेतात. तुम्हाला मुली आहेत का फक्त? तुम्हाला फक्त एकच मुलगी आहे मला सध्या. मुलगा पण होता माझा, मुलगा 2017मध्ये वारलेला आहे. आज त्याला 7 वर्ष झाले. 2017मध्ये वारला आहे माझा मुलगा. खूप खूप धन्यवाद दादा, आणि तुम्हाला पण मानाचा जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र, जय शिवराय. माणसाने ना असं बोलावं ना एकमेकाबरोबर तर स्वतःचा गर्व वाटला पाहिजे की नाही, आपण आपली शब्दरचना खरंच खूप चांगली आहे. फक्त ताप आला होता हो माझ्या मुलाला, तापाचं निमित्त झालं आणि असं काही घडलं ना ते आम्हाला सुद्धा कळालं नाही आहे. आता मला कधी कधी विचार येतो की आमची मुलगी उद्या लग्न करून गेल्यानंतर माझा नवरा मी आम्हाला कोण सांभाळणार. कधी कधी येतं मनामध्ये विचार की मुलगा आपला कसाही असला ना, भले तो कसाही असू द्यावा, पण शेवटला हाडजीड करून का असे ना आईबापाला सांभाळतात, चांगला असो वाईट असो. आशा आली तर सांग, मी वाट बघत होतो. Okay okay <laughs> bye. चला मी पण नंतर बघेल लाईव्ह घेतली तर. खूप खूप धन्यवाद सगळ्या दादांचं माझ्या. Bye bye. मी बंदच करते आता लाईव्ह. बाय भावांनो बहिणींनो. बहिणी तर नाहीच आहे, सगळे भाऊच आहे आज. <laughs>